देवानां च ऋषीणां च गुरुं कांचन सन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तन्नमामि बृहस्पतिम्।
मकर राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासनं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गुरुग्रहाचं होणारं महाराशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मकर राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट्स करा. त्याचबरोबर मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, आपल्या काही समस्या असेल, अडचणी असेल तर त्यावरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर बोलू शकतात आणि आपल्या समस्या आपण त्यातनं सोडवू शकतात. गुरुग्रहाचं राशी परिवर्तन म्हटलं की मित्रांनो, प्रत्येक जातकाला कुतूहल असतं की गुरु महाराजांनी आमच्यासाठी काय आणलंय, सुख आणलेत की दुःख आणलंय. मग ह्या गुरु महाराजांचं भ्रमण जे आहे हे गोचरीनं बारा ते तेरा महिन्यानं होतं आणि गुरु महाराज या वेळेला चैत्र कृष्ण पक्ष अष्टमी बुधवार एक मे दोन हजार चोवीस या दिवशी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटांनी मेष राशीतनं वृषभ राशीमध्ये येणार आहे. मित्रांनो, देवगुरु म्हणजे बृहस्पती भगवान असं म्हटलं जातं. देवानांच ऋषीणांच गुरुं कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तन्नमामी बृहस्पतीम. बुद्धीचे, ज्ञानाचे ते प्रतीक आहेत. मकर राशीच्या लोकांसाठी ते पाचव्या स्थानातनं भ्रमण करतील, म्हणजेच पाचवा गुरु मकर राशीच्या लोकांना असणार आहे. सुवर्ण पादानं आलाय, चिंता घेऊन आलेला आहे. परंतु चिंता म्हणजे खूप काही का असं नसतं मित्रांनो. याच व्हिडिओचा आपण विश्लेषणात्मक असं संपूर्ण शास्त्रशुद्ध माहितीत्मक हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. गुरु महाराजांना तीन दृष्टी आहेत, पंचम दृष्टी, सप्तम दृष्टी आणि नवम दृष्टी. पंचम दृष्टी ही नवमावरती जाते आहे, सप्तम दृष्टी एकादश स्थानावरती जाते आहे, नवम दृष्टी प्रथम स्थानावरती जाते आहे. मित्रांनो, मग गुरु महाराजांचं नेमकं फळ काय असणार आहे? ज्या ज्या जातकांच्या पंचमस्थानी गुरु असतो मित्रांनो, त्या लोकांसाठी अतिशय बुद्धिमान होण्याचा योग आहे. गुणी, विद्वान, मितभाषी, गोड बोलून आपले कार्य करून घेणारा, आपल्या हातून मोठं कार्य घडणारा, संततीसाठी संपत्तीसाठी हा कालखंड आपल्यासाठी आनंद घेऊन आलेला आहे मकर राशीच्या लोकांसाठी.
पंचमस्थान हे गुरुग्रहाचं अतिशय सुंदर असं स्थान आहे, फलाला वाढवणारं हे स्थान आहे. या स्थानी गुरु महाराज असणं म्हणजे तो व्यक्ती कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये उदयाला येतो, नोकरी लागतेच, व्यवसाय सक्सेस होतोच. याचबरोबर शिक्षण कुठलंही क्षेत्र निवडा, मागे जाण्याची वेळच येत नाही. हा गुरुग्रह या स्थानामध्ये तर्कशुद्धता आहे, हौस देणार आहे, बुद्धिमत्तेची प्रकांड वाढ करणारा हा योग आहे मित्रांनो. त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे लोक, कोणी महान कादंबरीकार असतील, कोणी नाटककार असतील, चित्रपट क्षेत्रात काम करणारे असतील, याचबरोबर ग्रंथांचं लेखन करणारे असतील, प्राध्यापक असतील, ज्योतिषी असतील, वकील असतील, इंजिनियर क्षेत्रातले असतील, मेडिकल असतील, हातावरती व्यवसाय करणारे लोक असतील, लोक शिक्षणाची त्यांना आवड असेल, याचबरोबर छोटं मोठं काही आपलं किराणाचं दुकान असेल, छोटा मोठा काही व्यवसाय असेल, कंपनी असेल, या सर्व गोष्टींमध्ये तो यशस्वी करतोच. असे योग मकर राशीच्या लोकांसाठी आलेले आहेत मित्रांनो. यासारखा दुसरा सुखाचा विषय नाही मित्रांनो. गुरु महाराज त्यांची प्रथम दृष्टी म्हणजे पंचमदृष्टी नवमावृत्ती देत आहे मकर राशीच्या लोकांसाठी. तीर्थयात्रा शंभर टक्के होणार, देवदर्शनाला जाण्याचा योग येणार, परदेश गमनाचा योग येणार. त्याचबरोबर आपल्या जीवनातील आतापर्यंत जे महत असं कार्य होऊ शकलं नाही या सगळ्या विषयांमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. बऱ्याच लोकांना लॉटरीचं तिकीट घेण्याची इच्छा असते, सट्टा असेल, लॉटरी असेल, शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणं असेल, याबरोबर एखाद्या कंपनीमध्ये फंडिंग करणं असेल, एखाद्या क्षेत्रात पैसे गुंतवणं असेल, तर छान विचारपूर्वक त्या विषयाची माहिती घ्या आणि त्यामध्ये तुम्ही कार्य करा. धनप्राप्ती गुरु महाराज करून देतील. पंचमेश गुरु मनाप्रमाणे संतती देणारा योग आहे. या गुरुचं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो हा सुखाचा आहे, आपल्यासाठी आनंद घेऊन आलेला आहे. एकादश स्थानामध्ये सप्तम दृष्टी गेली आहे गुरु महाराजांची, लाभ आहे. आईकडनं आहे, वडिलांकडनं आहे, भावाकडनं आहे, मित्रांकडनं आहे, मैत्रिणींकडनं आहे, सहकार्यांकडनं आहे, एवढंच काय आजूबाजूला असणाऱ्या लोकांकडनं सुद्धा मदतीची भावना मकर राशीच्या लोकांना मला येणाऱ्या समयामध्ये काळामध्ये दिसून येत आहे.
म्हणजे आपली वाटचाल जी आहे ही कोणीही आता थांबवू शकणार नाही. असे योग मकर राशीच्या लोकांसाठी. त्याचबरोबर तिसरी दृष्टी म्हणजे नवम दृष्टी ही प्रथम स्थानावरती गेलेली आहे. त्यामुळं बुद्धिमत्तेच्या दृष्टीनं जर विचार केला गेला तर त्या बुद्धिमत्तेला कोणीही थांबवू शकणार नाही. मोठं कार्य, मोठे विषय, मोठी कंपनी स्थापन करणं, मोठं पद, मग मंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, संपादक होणं असेल, राजकारणी व्यक्ती असेल, अभिनेता होण्याचा योग असेल, वैद्यकीय क्षेत्रातला असेल, शिक्षण तज्ज्ञ असेल, यांसारख्या अनेक विषयामध्ये उच्च दर्जाचे सुख मिळवून देण्यासाठी गुरु महाराज तुमच्या राशीमध्ये आलेले आहे. फक्त आपल्याला करायचं काय आहे? सुवर्णपादान आहे, चिंता आहे. म्हणून या एक मे दोन हजार चोवीसला मध्यान्ह समयाला हरभऱ्याची डाळ, साखर, गुळ, कांस्य पात्र आपली जर करण्याची शक्ती असेल तर सुवर्ण आणि पुष्कराज या गोष्टींचं दान करावं. ओम बृहस्पतये नमः मंत्राचा एकोणावीस हजार जप करावा. गरिबांना भोजन द्यावं, गरिबांना वस्त्र द्यावे पिवळ्या रंगाचे, दत्तगुरूंना पिवळी फुलं वाहावी, त्यांना पिवळ्या रंगाचा नैवेद्य मिठाईचा दाखवावा किंवा घरी बनवलेला. या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर आपली चिंता कमी होणार आहे. ह्याच बरोबर या दिवशी माध्यान्हाला पिंपळाच्या वृक्षाचं वृक्षारोपण केलं, त्याचं संगोपन केलं तर संपूर्ण वर्ष गुरु महाराज आपल्यावरती कृपा करतील. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.